जनमतमध्ये आजच्या कार्यक्रमामध्ये आपण पुलवामामध्ये अतिरेक्यांनी जो भीषण स्फोट घडवून आणला, ज्याच्यामध्ये आपल्या भारतीय CRPFच्या 44 जवानांचा मृत्यू झाला आणि अनेक जखमी झाले आणि त्यानंतर काही दिवसातच भारतीय हवाई दलाने बालाकोटमध्ये जो एअर स्ट्राईक केला, हवाई हल्ला केला आणि त्याच्याबद्दल वेगळे वेगळे दावे करण्यात आले. पण ह्या सगळ्या प्रकरणामध्ये एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट होती आणि त्याच्याबद्दल आज आपण बोलणार आहोत, ते म्हणजे ह्याचे राजकीय परिणाम. नव्या सरकारनं म्हणजे मोदी सरकारनी, भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे, NDAचं सरकार आहे, पण त्याला आपण मोदी सरकार म्हणतो कारण ते त्या पद्धतीने चाललं. तर मोदी सरकारने जो हल्ला घडवून आणला, हवाई हल्ला, या अगोदरही एक सर्जिकल स्ट्राईक झाला होता उरीमध्ये, तर त्या सगळ्याचं राजकीय भांडवल करण्यात सरकार यशस्वी झालं आणि काही प्रमाणात त्यांनी तसं राजकीय भांडवल केलं. या प्रकारचा जो अतिरेकी हल्ला आहे तो एक भीषण हल्ला होता आणि हा भारतीय जमिनीवर पाकिस्तान पुरस्कृत अतिरेक्यांकडनं झालेला पहिला भीषण हल्ला नव्हता. अशा प्रकारचे हल्ले अगोदरही झालेले आहेत आणि त्याला डिप्लोमॅटिक पद्धतीने किंवा बोलणी करून किंवा आंतरराष्ट्रीय समुदायातनं दबाव आणून अनेक पद्धतीने आपण तोंड देण्याचा प्रयत्न केलेला आहे. सरकारने म्हणजे मोदी सरकारने 2014 साली आश्वासन असं दिलं होतं की आता आम्ही आलेलो आहोत, आता तुम्हाला घाबरण्याचं कारण नाही, आता अतिरेक्यांच्या हा कारवाया बंद करतोय आणि त्या आम्हाला भिवून नष्ट होतील. तसं काही झालं नाही, अतिरेक्यांच्या कारवाया सुरू राहिल्या. नंतर नोटबंदी झाली, त्याच्यानंतर अतिरेक्यांचं कंबरडं मोडल्याचं सरकारने जाहीर केलं, पण तसं काही कंबरडं मोडलं नाही, कारण अतिरेक्यांच्या कारवाया चालू झाल्या. आणि हा जो हल्ला आहे पुलवामामध्ये झालेला तो तर अतिशय भीषण होता आणि त्याचा निषेध करावा तेवढा थोडाच आहे. पण त्याहून जास्त निषेध या गोष्टीचा केला पाहिजे की त्या स्फोटाचं, त्यातून गेलेल्या जवानांचं आणि त्याच्यानंतर झालेल्या त्याच्या एअर स्ट्राईक त्याच्या संदर्भातल्या याचं भांडवल करण्यात आलं. असं झालं की या पुलवामामधला जो अतिरेक्यांचा हल्ला होता त्याच्यानंतर भारतीय मन जे आहे, कोणताही भारतीय माणूस खूप व्यथित झाला, दुःखी झाला आणि आम्हाला बदला पाहिजे अशी एकच भावना, मग ते पक्ष कोणताही असो किंवा कोणत्याही धर्माचा जातीचा माणूस असो, बदला पाहिजे या प्रकारच्या साद पडसाद उमटले. तर सरकारने एक दिवशी सकाळी जाहीर केलं की आज पहाटे 3:30 वाजता भारतीय हवाई दलाने पुलवामाच्या बदल्यासाठी जैश ए मोहम्मदच्या बालाकोट इथल्या पाकिस्तानातल्या म्हणजे POKच्या पलीकडे जाऊन तळावर हल्ला केला आणि त्यात बातमी आली, सरकारतर्फे सांगण्यात नाही आलं, सरकारतर्फे नंतर गोखले यांचं नंतर निवेदन आलं, पण अगोदर असं जाहीर करण्यात आलं चॅनल्सवरनं की यामध्ये हा अतिरेकी मेला, तो अतिरेकी मेला, त्यांचे फोटो दाखवण्यात आले, त्यांचे वेगवेगळ्या प्रकारची चित्र दाखवण्यात आली, त्यांची नावं दाखवण्यात आली आणि 300 अतिरेकी सुरुवातीला सांगण्यात येत होते. नंतर वेगवेगळ्या माध्यमातून त्याचे 400 आणि काही तर म्हणजे 600पर्यंत ट्विटरवर त्याचं वाढत वाढत संख्या गेली. प्रत्यक्षात गोखल्यांनी जेव्हा बोलले तेव्हा त्यांनी महत्त्वाचे लोक गेले वगैरे अशा प्रकारचं विधान केलं, पण कोणत्याही प्रकारचा आकडा सांगण्यास त्यांनी नकार दिला, किंबहुना त्यांनी प्रश्नोत्तरालाच नकार दिला. परंतु या सगळ्याचा एक मुद्दा म्हणून भारतीय जनता पक्षाने आणि सत्ताधारी पक्षाने आणि सरकारने जणू काही आम्हीही वीरश्री संचारून आम्ही घेतलेला बदला आहे असा आव आणला. सुरुवातीला कसं होतं की जेव्हा पुलवामा झालं होतं तेव्हा सगळे विरोधी पक्ष पंतप्रधानांना भेटायला गेले होते आणि तुम्ही जे कराल त्याला एक दिलाने आमचा पाठिंबा आहे असं सांगितलं होतं. या अगोदरही असंच होत आलेलं होतं आणि याला कोणत्याही पक्षीय म्हणजे जवळपास 13 सर्जिकल स्ट्राईक झाले होते मागच्या 10 वर्षांमध्ये, तेव्हा म्हणजे 14च्या अगोदर, तेव्हा कोणतं त्याच्याही अगोदर झालेले, पण तसं कोणतं सांगण्यात येत नसतं. तर हे राजकीय त्याचे फलक लागले, त्याचे होर्डिंग लागले, त्याच्या अभिनंदन जेव्हा परत आले, विंग कमांडर अभिनंदन परत आले तेव्हा म्हणजे पंतप्रधान मोदींबरोबर त्यांचे फोटो लावण्यात आले, जणू काही त्यांच्या भीतीने अभिनंदनांना परत पाठवलं असं चित्र उभं करण्यात आलं. आणि एकंदरीत म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या अनेक खासदारांनी मंत्र्यांनी विधानं पण केली की आता ह्यामुळे आम्हाला जागा प्रचंड वाढणार आणि देशामध्ये जणू काही युद्धसदृश वातावरण वीरश्री संचारली. समाज माध्यमावर आणि गोदी मीडियामध्ये तुफान वीरश्री युक्त भाषणं देण्यात यायला लागली आणि अँकर स्वतःचं काम विसरून बालाकोटमध्ये मेलेल्या अतिरेक्यांची संख्या वाढवण्यात आणि देशाचं युद्ध ज्वर वाढवण्यात आपली धन्यता मानू लागले. सगळ्याच्या पलीकडे एक मुद्दा महत्त्वाचा हा आहे की याचा राजकीय फायदा किती मिळेल भारतीय जनता पक्षाला. तर माझं पहिल्यापासून मत होतं की एकतर पब्लिक मेमरी शॉर्ट असते, दुसरी गोष्ट अशी की अशा प्रकारची गोष्ट तात्कालिक उसळी घेतली तरी तिला खोली नसते, आणि तिसरी गोष्ट अशी की वास्तवामध्ये किती संख्येने माणसं मेली जैश ए मोहम्मदची याविषयी कोणतंही अधिकृत स्टेटमेंट आलेलं नाही आणि तसं कोणाला सांगता येणार नाही. किंबहुना कोणी मेले नाहीत याची स्टेटमेंट्स आणि याचे पुरावे अधिक जास्त आलेले आहेत आणि जे पुरावे मेल्याचे आले ते सगळे हास्यास्पद निघाले. आणि या सगळ्याचा परिणाम म्हणून आंतरराष्ट्रीय मीडियामध्ये भारतीय मीडियाचं आणि भारतीय सरकारचं खूप हसं झालं आणि थोड्या प्रमाणात इम्रान खान पंतप्रधान पाकिस्तानचे जास्त भाव खाऊन गेले. हे सगळं दुर्दैवी होतं. म्हणजे भारत देश म्हणून आपण एक आहोत, आपल्याला हे आनंददायक वाटता कामा नये, पण आता निवडणुका आलेल्या आहेत लोकसभेच्या, त्यामुळे त्याचा फायदा घेण्याचा मोह अनावर होतो आहे सत्ताधारी पक्षाला आणि तो स्वाभाविकपणे त्यांनी घेण्याचा प्रयत्न केला. तो घेण्यात ते यशस्वी ठरणार की नाही हा खरा कळीचा मुद्दा आहे. तर माझं व्यक्तिगत मत आणि आत्तापर्यंतच्या निवडणुका ज्या आपण पाहिलेल्या आहेत त्याच्यामध्ये किंवा त्याच्या ॲनालिसिसमध्ये साधी गोष्ट, 71 साली इंदिरा गांधींनी अख्खा पाकिस्तान हरवलं होतं आणि 2 तुकडे केले होते पाकिस्तानला, तरी 75ला त्यांना निवडणूक जिंकण्याची गॅरंटी नव्हती. म्हणजे पाकिस्तान हे आपल्याला कायम असं वाटतं की आपली वोट बँक आहे, त्याच्याविरुद्ध बॅश केलं की त्याच्यावर जर पंचिंग बॅगवर मारले गुद्दे की आपल्याला वोट मिळणार, असं नाही आहे. कारण खालच्या पातळीवर निवडणुका ह्या शेवटच्या 15 दिवसात ठरतात आणि त्या फिरतात आणि बेकारी, पैसे नसणं, गरिबी, भूक, नंतर आर्थिक कायदे, देशाची अर्थव्यवस्था, खुलेकरण या गोष्टी मतदानासाठी जास्त महत्त्वाच्या आणि प्रवृत्त करणाऱ्या ठरतात. ही उसळी जी आहे ती पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये किंवा त्याला सहानुभूतीदार असणाऱ्या वर्गामध्ये दिसून येते. कुठच्याही पक्षाच्या असू दे, सहानुभूतीदार वर्गामध्ये, आणि तो सहानुभूतीदार वर्ग तर कायमच पक्षाचा असतो. खरी मतदान होतं ते नेहमी कुंपणावरच्या मतदारांचं, आणि तेच ठरवतात भवितव्य कोण जिंकून येणार. कारण ज्या लोकांनी 10 वर्ष UPA निवडून दिली त्यांनीच NDA निवडून दिली आणि तेच पुन्हा NDA नाही निवडून देणार किंवा देणार, हे सगळं ठरतं ते त्या मतदारावर ज्या आपल्या कमिटेड मतदार आहेत, कन्व्हर्टेड आहेत आणि ठरलेले आहेत, त्यांच्यावर या गोष्टी ठरत नाहीत. त्यामुळे त्यांच्यामध्ये कितीही वीरश्री संचारली, युद्धोज्वर संचारला तरी जे मूलगामी प्रश्न आहेत ते सोडवण्याला ज्या सरकारला पूर्णतः अपयश आलेलं आहे असं आता आपण निसंदिग्धपणे म्हणू शकू, तर त्या सरकारला या प्रकारचा फायदा मिळणं खूप अवघड आहे. दुसरी गोष्ट अशी की निसंदिग्धपणे हे सरकार काहीच सिद्ध करू शकलं नाही की आपण पुलवामाचा सूड घेतला असा आनंदही मिळाला नाही लोकांना. आता तर उघड व्हायला लागलं आहे, लोकांना आता कळतं, सर्व लोक समाज माध्यमावर जातात, माध्यमं बघतात, जरी त्यांनी वरवर काही म्हटलं तरी मनाला खूण माहिती असते की हे काही खरं नाही झालं म्हणून. दुसरी गोष्ट अशी की म्हणजे आपण सूड घेतला नाही. तिसरी गोष्ट म्हणजे आपला पायलटच त्यांच्या ताब्यात सापडला, त्याला परत पाठवला त्यांनी आणि आपल्या म्हणजे आपला एका पद्धतीने ह्युमिलिएशन झालं देशाचं राष्ट्र म्हणून. आणि पहिल्यांदाच मॅच्युरिटीमध्ये भारत देश हा पाकिस्तानपुढे कायम वरचढ ठरत आलेला आहे आणि आंतरराष्ट्रीय समुदायामध्ये ते पहिल्यांदाच मॅच्युरिटीमध्ये भारत देश हा जास्त पाकिस्तानचा नेतृत्व मॅच्युरिटी दाखवतं असं दिसून आलं. हे फार गंभीर होतं. त्याच्यामध्ये खरं तर हवाई दलाची काहीच चुकी नव्हती. हवाई दल उगाचच ह्या गोष्टींना बळी पडलं, कारण हवाई दल हा का राजकारणाचा भाग नाही. दुसरी गोष्ट, हवाई दलाने आपलं काम चोख केलं होतं. जे नॅशनल सिक्युरिटी एजन्सीज म्हणजे अजित डोभाल ज्याचं नेतृत्व करतात त्यांच्या नेतृत्वाखाली जे इंटेल जे आहे, इंटेलिजन्स जो आहे तो हवाई दलाला पुरवण्यात आला पाहिजे होता, तो चुकीचा पुरवण्यात आला किंवा पुरवण्यात आला नाही किंवा काहीतरी झालं की ज्यामुळे ते बॉम्ब किंवा जे हल्ला होता त्याचे निसंदिग्ध पुरावे सापडू शकले नाहीत. आता हे जनतेपर्यंत पोचणार किंवा नाही असं ज्यांना वाटतं त्यांना हे नक्की त्यांनी विश्वास ठेवावा की ते जनतेपर्यंत पोचलेलं आहे. हे सरकार येईल निवडून किंवा नाही येणार याच्याबद्दल आपल्याला काही बोलायचं नाही. या मुद्द्यापुरतं बोलायचं झालं तर या मुद्द्यामुळे कोणतं सरकार निवडून येईल किंवा ह्याचा सत्ताधारी पक्षाला फायदा होईल आणि विरोधी पक्षांना तोटा होईल तर हे अशक्य आहे. मला अनेकांनी असं म्हटलं की मी ज्यांच्याशी बोलत असतो त्यांना की अरे ह्याचा फायदा होणार, नेतृत्वाला फायदा होणार, पक्षांना फायदा होणार, सत्ताधारी पक्षाला फायदा होणार. हे वातावरण फार तर 2 ते 3 दिवस टिकतं, त्याच्यानंतर लोक उसळी थांबून शांतपणे विचार करायला लागतात आणि शांतपणे विचार केल्यावर लक्षात हेच येतं की ग्राउंडवरचे, जमिनीवरचे जे मुद्दे आहेत त्या मुद्द्यांना महत्त्व अधिक असल्यामुळे लोक त्या मुद्द्यावर मतदान करतात. आणि मतदान करणारे लोक म्हणजे कोण, तर पक्षाचे कमिटेड मतदार हे कायमच कमिटेड असतात, दोन्ही पक्षांचे, तिन्ही पक्षांचे, 15 पक्षांचे, 21 पक्षांचे. ज्या पक्षांचे मतदार जे कमिटेड नसतात ते मतदार ज्या पक्षाला मिळतात तो मग पक्ष सत्तेत येतो. त्यामुळे कमिटेड नसलेले मतदार हे कोणत्याही विरशरीला भुलून जात नाहीत. त्यांचे रोजचे जगण्याचे प्रश्न सुटले की नाही हा खरा मुद्दा असतो, किंवा ते सैल झाले की नाही एवढा मुद्दा असतो. कारण प्रश्न कधीच सुटत नाहीत, ते फक्त सैल होतात. आणि पुलवामा आणि नंतर बालाकोट आणि नंतर हे मुद्दे सुटले तर नाहीतच, पण सैलही झाले नाहीत, हे त्याचा खरा सार आहे.